नमस्कार, मी Dr. Rajendra Mane. ग्रंथ मैत्र या सदरामध्ये आपण विविध पुस्तकांच्या विषयी मतं व्यक्त करत असतो. अर्थात त्याला परीक्षण म्हणण्यापेक्षा ती आस्वादक ओळख असं म्हणणं जास्त महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. नुकतंच प्रतिभा खैरनार यांचा वंशावळीच्या प्राचीन सरीतून नावाचा हा कविता संग्रह वाचण्यात आला. काही वेळा अचानक असं एखादं पुस्तक हाती लागतं आणि मग ते वाचताना मन सुन्न होतं, मनाला अस्वस्थ करतं ते सगळं पुस्तक. त्यातला आशय, त्यातल्या कविता, त्यातलं व्यक्त होणं, हे सगळंच कुठंतरी मग मनाला झिंजोडून टाकतं, विचार करायला लावतं. खरं तर यातल्या मनोगतातल्या दोन ओळी माझं लक्ष वेधून गेल्या. ओटीपोटावरच्या कोरीव लेण्यामध्ये ओटीपोटावरच्या कोरीव लेण्यामध्ये घुमणाऱ्या घरंदाज हुंदक्यांचे आर्तस्वर. तेव्हाच वाटलं की या संग्रहातल्या कविता काहीतरी वेगळं सांगणाऱ्या असणार आहेत. आणि त्यानंतर दुर्गेश सोनार यांनीही प्रस्तावनेच्या प्रारंभी लिहिलेलं आहे, पुरुषी माळरानावर बाईपणाचा हिरवा गर्व पेरणारी कविता. खरं तर बाईची वेदना, बाईचं शोषण, पुरुषी मानसिकता, तिच्यावर झालेला अन्याय, मग तो खेड्यात असू दे किंवा शहरात असू दे, एक प्रकारे झालेले तिचं खच्चीकरण, या सगळ्यावरच्या बऱ्याच कविता आत्तापर्यंत पूर्वसुरींनीही लिहिलेल्या आहेत. स्त्रीमुक्तीचा आवाज उठवणाऱ्या काही कवयित्रींनी याविरुद्ध किंवा यासंबंधी त्यांची मतं त्यांच्या कवितांच्यामधून व्यक्त केलेली आहेत. पण तरीही यातली कविता वाचताना मला थोडी वेगळी वाटली की बाईचं पुरुषाप्रती झालेलं समर्पण हे तिला किती पद्धतीनं दुःख देणारं असतं. म्हणजे तिचं अस्तित्व या समर्पणानं क्षणाक्षणानं नष्ट होतं आहे का, किंवा त्या बाईचं ह्या समर्पणामधून एक यंत्र बनतं आहे का, असं या वंशावळीच्या प्राचीन सरीमधून प्रकट झालेल्या काही कवितांच्या मधून मला जाणवून आलं.
एक मान्य करायला पाहिजे की प्रतिभा खैरनार यांची कविता धीट आहे. म्हणजे मनातल्या भावना ती मुक्तपणे व्यक्त करते, कुठेही संकोचत नाही, पण उगाच संस्कृतीच्या चौकटीत धरून राहण्याचाही प्रयत्न करत नाही. जिथं तिला विद्रोह करायचा वाटतो तिथं ती विद्रोह व्यक्त करते, हे तिचं वैशिष्ट्य आहे. पण हा विद्रोह म्हणजे फक्त टाहो किंवा आक्रोश किंवा कर्कशपणा असा नाही आहे, त्याच्यात एक संयमितपणा आहे, हे जास्त महत्त्वाचं आहे. पण या सगळ्या कवितांच्यामधून आशयगर्भताही आहेच. बऱ्याच कवितात मुक्तछंदाचा वापर केल्यामुळं मला वाटतं की त्यांना व्यक्त व्हायला ह्यात खूप सोपं गेलं आहे. जायबंदी नावाची एक कविता ह्यामध्ये आहे. त्यामध्ये बाईचं भोगलं पण सांगताना त्या म्हणतात, मेणबत्तीवरून मेण ओघळावं तसे शरीरावरून ओघळत होते नजरांनी भोगलेले माझे एक एक अवयव. त्या म्हणतात की जेव्हा बाईला सरणावर ठेवलेलं असतं आणि सरणावर पडलेल्या बाईच्या मनोगतात त्यांनी हे लिहिलेलं आहे. एक एक अवयव मेणबत्तीवरून मेण ओघळावं तसं शरीरावरून ओघळत होते, पण ते अवयव कसे होते तर नजरांनी भोगलेले होते. हे भोगलेपण हे त्यांचं वेगळेपण दाखवणार आहे. कमी शब्दामध्ये जाणती व्यक्तता या त्यांच्या सगळ्या कवितांच्यामधून नेहमीच सामोरी आलेली आहे. पण त्याहीपेक्षा याच कवितेमध्ये बाईपणा बाईमधलं आईपण सांगण्याची एक सजग भावना आहे, ती शेवटी व्यक्त होते. म्हणजे विचार करा की सरणावर बाईला ठेवलेलं आहे, अशी बाई काही विचार करते. तेव्हा शेवटी त्या म्हणतात, कवटी फुटली आणि भानावर आले मी, कवटी फुटली आणि भानावर आले मी, माझं चार महिन्याचं लेकरू झोळीत झोपून आले होते. कवटी फुटली आणि भानावर आले मी, माझं चार महिन्याचं लेकरू झोळीत झोपून आले होते. पाना फुटला, पाना फुटला आणि सरणावरून उठून धावावं वाटलं, पण कुठल्याशा बेड्यांनी पाय जायबंदी झालेले. या त्यांच्या सजग भावना त्यांच्या शब्दांमधून व्यक्त होतात. पाळी आणि बाई नावासारखी एक कविता पण त्यांनी लिहिलेली आहे. त्यात एक वेगळ्या पद्धतीचा विरोधा विरोधाभास मला जाणवून आला आणि मग वाटले की बाई बदलते आहे का, त्याही पलीकडे जाऊन समाज तिला बदलू देतो आहे का, असे काही प्रश्न ह्या कविता वाचून मला जाणवले. आणि मला वाटतं की जेव्हा एखादी कविता प्रश्न निर्माण करते तेव्हा ती एका यशापर्यंत पोहोचलेली असते. वाचकांना विचार करायला लावते.
त्या पाळी आणि बाईमध्ये लिहितात, पाळीचे चार दिवस बाजूला बसून आज ती पडली होती उंबरठ्याबाहेर. पाळीचे चार दिवस बाजूला बसून आज ती पडली होती उंबरठ्याबाहेर अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या पथनाट्यासाठी. म्हणजे घरात तर हे अशौच पाळायचं पाळीचं, खरं तर अशौच असतं का ते, हाही विचार समाजानेही करायला पाहिजे. ही शरीराची एक नियमित प्रोसेस आहे, पण आपण तिच्याकडं कशा पद्धतीने बघतो आणि मुळात ती बाईच्या माथी असल्यामुळे मग बाईकडं कशा पद्धतीने बघितलं जातं, त्या काळात तिला कसं वागवलं जातं, हेही यातून सामोर येतं. स्त्री नावाची पण अशीच एक कविता तिचं वेगळं पण जाणून देणार आहे की कोऱ्या डायरीच्या पहिल्या पानावरचा स्त्री खास असतो शेवटच्या पानापर्यंत. कोऱ्या डायरीच्या पहिल्या पानावरचा स्त्री खास असतो शेवटच्या पानापर्यंत. आणि यापुढे त्या लिहितात, तितकाच खास आणि गडद असतो बाईच्या कोऱ्या मनावर उमटलेला पहिला पुरुष तिच्या शेवटच्या श्वासापर्यंत. ही कविता वाचताना मला उगाचच अमृता प्रीतमजींची आठवण झाली. अमृता प्रीतमजींनी एका ठिकाणी लिहिलं आहे की जिस रास्ते से मेरा मन गया उस रास्ते से मेरी डोली नहीं गई. खूपदा प्रत्येकाच्या नशिबी असंच लिहिलेलं असतं, पण हे व्यक्त होणं ही सुद्धा त्या कवीची एक वेगळी ताकद असते असं मला वाटतं. मेकओव्हरसारख्या कवितेमध्ये त्या लिहितात, पुरुषांना नाविन्याचा ध्यास असतोच ग, पुरुषांना नाविन्याचा ध्यास असतोच ग, पण तुझी धडपड फक्त सौंदर्य टिकवून ठेवण्यापुरतीच असावी का? पुरुषाला ताब्यात ठेवण्यासाठी बाईच्याजवळ फक्त सौंदर्य असावं असंच तुझं मत आहे का? म्हटले तर हे सर्व प्रश्न स्त्री जातीला आहेत. सावकारी पाश आणि शोषण या संबंधात घुसमटलेली स्त्री खेडेगावात बऱ्याच वेळा बघायला मिळते, पण मला वाटतं काही वेळा शहरातसुद्धा कॉर्पोरेट क्षेत्रात नोकरी करणारी स्त्रीसुद्धा वेगळ्या पद्धतीनं असंच भोगत असते. पदर नावाच्या कवितेत त्या म्हणतात, तिचा पदर फाटला नाही कधी विहिरीच्या दगडात, जात्यात, फाट्यात, डोक्यावरच्या ओझ्यात अडकून. तिचा पदर फाटला नाही कधी जात्यात, विहिरीच्या दगड्यात, फाट्यात, डोक्यावरच्या ओझ्यात अडकून. फक्त सावकारानं दिलेले दान पदरात घेताना मात्र टरकन फाटायचा तिचा पदर दरवेळी.
हे कोणतं दान असेल की तिचा पदर टरकन फाटायचा? हे सुज्ञ वाचकांनी वाचकां लोकांना लक्षात येतं. बाईची वेदना किती स्तरामध्ये वावरत असते जगण्यामध्ये, या सर्वाचं प्रतिबिंब म्हणून या कवितांच्याकडं पाहिलं जायला पाहिजे असं मला वाटतं. या संग्रहातल्या कविता बऱ्याचशा मुक्तछंदात आहेत, पण जाता जाता मला एक अष्टाक्षरी कविताही यामध्ये आढळली. त्यामध्ये एक लयीचं भान आहे. चुंबळ नावाची कविता आहे. जीव चुंबळ चुंबळ रूप डोळ्यातली धूळ, जीव चुंबळ चुंबळ रूप डोळ्यातली धूळ, पुरुषार्थाच्या आगीत भाजला बाईचा कुळ. जीव चुंबळ चुंबळ रूप डोळ्यातली धूळ, पुरुषार्थाच्या आगीत भाजला बाईचा कुळ, योनीतल्या काठावर तिची निजतेय भूक, योनीतल्या काठावर तिची निजतेय भूक, चार डोळ्यांच्या डोहात कुठे शोधतेय सुख. बाईचं सुख नक्की कशात असतं? भोगापलीकडचं आपलेपण आणि मनाचा ओलावा तिला आयुष्यभर हवा असतो, पण तो तिला मिळतो का? आणि असा ओलावा तिला हवा आहे हे किती जणांच्या लक्षात येतं? श्वास नावाच्या कवितेत सुद्धा त्या म्हणतात की पोट शिवून शिणलेलं भोगलेलं अंग टाकायला हवी असते नवऱ्याची मांडी. पोट शिवून शिणलेलं थकलेलं अंग टाकायला हवी असते नवऱ्याची मांडी. त्याच्या स्पर्शाला बाहेरच्या लांडग्यांचा दर्प येतो. मग डोळे बंद करून ती निर्जीव देहाला बुद्धासारखं निश्चल अंथरून देते बिछाण्यावर, पुन्हा सूर्योदयाची वाट पाहत. मनाला देहापासून विलग करायचं आणि देहाचं यंत्र सोडून द्यायचं पुरुषापाशी. अशा अनेक रात्री सूर्योदयाच्या वाट पाहत काही स्त्रियांनी घालवलेले असतील. हे सगळं त्यांनी त्यांच्या कवितांच्या मधून मांडलेलं आहे. खरं तर आत्तापर्यंत साहित्यात स्त्रीमुक्ती या विषयानं खूप कविता आलेल्या आहेत. प्रत्येकाने वेगळ्या वेगळ्या पद्धतीने ती वेदना व्यक्त केलेली आहे. पण या संग्रहातली वेदना जेवढी आत्ममग्न आहे तेवढी सार्वभौम पण आहे असं मला वाटतं. स्वतःच्या पाया पायवाटेवरचे जेव्हा काटे त्या दाखवत असतात तेव्हा हमरस्त्यावरही फारशी वेगळी परिस्थिती आहे का हा सांगायचाही त्यांचा प्रयत्न असतो. आजही आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहिल्या की त्याची जाणीव होते आहे. शेवटी बाईची वेदना ही परिस्थितीशी नै नियंत्रित तर असतेच, पण परिस्थिती तिच्यावर कोणी निर्माण करतं हा सुद्धा विचार आपल्याला करायला लागतो. आमचे पुराण ग्रंथ असू देत, पुरुषी मानसिकता असू दे, याचाही विचार करायला पाहिजे. मग जर एखाद्या ग्रंथामधून अशा प्रकारची शोषण व्यवस्था स्त्रीच्या माथी मारली जात असेल तर त्या ग्रंथाची मानसिकताही सुद्धा पुन्हा तपासायला पाहिजेच ना. तहान या कवितेत कमी शब्दात त्या खूप सांगून जातात आणि ते महत्त्वाचं आहे असं मला वाटतं की पुरुषी वासनेचा अख्खा समुद्र गिळंकृत करूनही, पुरुषी वासनेचा अख्खा समुद्र गिळंकृत करूनही ती तहानलेली असते थेंभर प्रेमासाठी आयुष्यभर.
शब्दापलीकडचा अवकाश कवी वाचकांना देत असतो असं मला नेहमी वाटतं. आणि त्यामुळे अवकाशामध्ये वाचकांनी स्वतःला डोकावून पाहायचं असतं, कुठंतरी त्यांचीही वेदना त्यामध्ये सामावलेली असते. आणि असं मग त्यांना सापडत गेलं की कविता ती चिरंजीव होते, वाचकांना भिडते, त्याच्या हृदयापर्यंत पोहोचते. ब बाईच्या या कवितेत ते म्हणतात, बाई गिरवत आली पिढ्यानपिढ्या बाईपणाच्या ओळी, बाई गिरवत आली आहे पिढ्यानपिढ्या बाईपणाच्या ओळी, बाई नावाची शाई संपेपर्यंत ब बळीचा की ब बाईचा, हा मोठा प्रश्न त्यांनी शेवटी निर्माण केलेला आहे. म्हणून मला कविता ही जरा वेगळी वाटली. काही वेळा काही चांगल्या कविता किंवा ते कविता संग्रह बाजूला राहतात आणि त्या कवीवर आणि त्या कवितांच्यावरही अन्याय होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळं अशा कविता लोकांच्या समोर यायला पाहिजेत. काही वेळा पुरस्कारांच्या गदारोळात काही वेगळं आणि चांगलं लिखाणसुद्धा दुर्लक्षित जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. अर्थात पुरस्कारांचं महत्त्व आहेच, पण प्रत्येक वेळी ते चांगल्या लेखनाची साक्ष देतीलच असा मात्र भरोसा आपल्याला देता येत नाही. प्रतिभा खैरनार यांचा हा कविता संग्रह सर्वांनी प्रत्यक्ष वाचावा आणि त्या कवितांचा आस्वाद घ्यावा असं मला वाटतं. मलपृष्ठावरच्या त्यांच्या कवितेतल्या चार ओळी मी वाचून थांबणार आहे. तुरीमधलं तण खुरपताना तुरीच्या मुळांना ती लागू देत नाही खुरपं. तुरीमधलं तण खुरपताना तुरीच्या मुळांना ती लागू देत नाही खुरपं, पण तिच्या अस्तित्वाच्या वेली खुरपून टाकते बाई वंशाचं तण पोचताना. माणसाचं वंश वाढवताना तिचं स्वतःचं अस्तित्व कितीतरी वेळा तिला पणाला लावायला लागतं. या कविता सर्वांनी आवर्जून वाचाव्यात अशा आहेत. म्हणून हा सगळा परीक्षणाचा घाट मी घातला. वंशावळीच्या प्राचीन सरीतून हा कविता संग्रह वाचल्यानंतर प्रतिभा खैरनारांच्याकडून आणखीनही खूप काही चांगल्या लेखनाची अपेक्षा करत राहावं असं हे लिखाण मला वाटलं. त्यांच्या पुढील लेखनाला मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.